पाडव्याच्या सर्व भक्तांना हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला व तुमच्या कुटुंबियांना हे नवीन वर्ष सुख समृद्धीचे जावो. सर्व भक्तगणांच्या हृदयस्थ परमेश्वराला या युट्यूबच्या माध्यमातून मी नमस्कार करतो. आपण धार्मिक सण परंपरा याबद्दल या युट्यूबच्या माध्यमातून माहिती देत असतो. माझी पूजाविधी देवी देवता या युट्यूब चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, इतरांना याची माहिती द्या आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नवीन वर्षाचा हा आजचा पहिला दिवस. जुनं सर्व विसरून नवीनाला सुरुवात करण्याचा हा दिवस. आपल्या पूर्वजांनी सणावारांची सुंदर रचना केलेली आहे. होळी वर्षातील शेवटचा सण. या दिवशी जुन्याचा त्याग करून कडू आणि दुःखद आठवणींना जाळून वर्षाचा शेवट करावयाचा व निसर्गाबरोबर नवचैतन्य घेऊन नव्यानं सुरुवात करावयाची, म्हणजेच जीर्णाचा त्याग व नवचैतन्याचे स्वागत असा हा पाडवा होळीनंतर लगेच येतो. या काळात झाडांना नवीन पालवी फुटलेली असते, हळूहळू शेतीतील कामे संपलेली असतात. काही दिवसातच पावसाळा सुरू होणार असल्यामुळे पुढील वर्षातील कामाचे नियोजन चालू असतंय. याच काळात कडुलिंबाच्या झाडाला पालवी फुटलेली असते. कडुलिंबा हा आरोग्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. याची जाणीव या सणाच्या निमित्ताने आपल्या पूर्वजांनी आपल्याला करून दिलेली आहे. असा हा सण आहे. या सणातील गुढीपूजन कसे करावे हे आपण पाहू. अनेक भागामध्ये गुढी उभारण्याबाबत अनेक प्रथा आहेत, परंतु मुख्य गाभा म्हणजे अभ्यंग स्नान करणे, देवाची विविध पूजा करणे, ध्वज उभा करून त्याचे पूजन करणे, नवीन वर्षफल श्रवण करणे हा मुख्य हेतू आहे. आता आपण गुढी उभा करण्यासाठी काय साहित्य लागतं ते पाहू. एका ताटात हळदी, कुंकू, पेलाभर पाणी, तांब्याचा तांब्या, दिवा, अक्षदा, बांबूला लावण्यासाठी चंदन, घंटी, दोरी, गुंडी बांधण्यासाठी लाल पिवळा धागा, साखरेची गाठी, एक नारळ आणि प्रसादासाठी कडुलिंबाची पाने, गूळ, मध, हिंग, जिरे हे सर्व एकत्र करून तो प्रसादासाठी घ्यावा. एक हार, फूल, विड्याची पाने, सुपारी उपलब्ध असल्यास गणपतीची मूर्ती, तामणपळी आणि दाराला लावण्यासाठी तोरण, लिंबाचा ढगळा, साडी, पीस, आंब्याच्या डाळा, बांबूची काठी हे सर्व साहित्य घ्यावे. सूर्योदय झाल्यानंतर गुढी उभा केली जाते. त्या दिवशी सूर्योदय व सूर्यास्त पाहून जरूर घ्यावा, म्हणजे गुढी उभारताना व गुढी उतरवताना त्याचा आपणास उपयोग होईल. मुख्य दाराजवळ किंवा गॅलरीमध्ये ज्या ठिकाणी गुढी उभा करायची आहे ती जागा स्वच्छ करून घ्यावी. त्यावर एक पाट ठेवावा, त्यावर एक नूतन वस्त्र अंतरावे, त्यावर थोडेसे तांदूळ टाकून प्रथम दिवा प्रज्वलित करावा. दिव्याला गंध, अक्षदा, फुलं वाहून नमस्कार करावा. त्यानंतर गणपतीची पूजा करावी. पाटावर विड्याची पाने ठेवून त्यावर तांदूळ ठेवून गणपती किंवा सुपारी ठेवून गणपतीची स्थापना करावी. गणपतीला पाण्याने स्नान घालून नंतर पंचामृत घालावे व नंतर पुन्हा शुद्ध पाणी घालावे. यानंतर कापसाचे वस्त्र गणपतीला घालावे. नंतर चंदनाचे गंध, कुंकू, अक्षदा, लाल फूल, दुर्वा इत्यादी गणपतीला व्हावे. उदबत्ती ओवाळावी, दीप दाखवावा, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा, हात जोडून प्रार्थना करावी. पाटावर एक स्वस्तिक काढून तांब्यावर तांब्या तांब्याच्या तांब्यावर स्वस्तिक काढून घ्यावे. कलशावर पाच पट्टे कुंकुवाचे ओढून घ्यावे. त्या तांब्याला हळद कुंकू अक्षदा वाहून घ्याव्यात. त्यानंतर वेळूला तेल लावून घ्यावे व गरम किंवा गार पाण्याने बांबू स्वच्छ धुवून घ्यावा. त्यानंतर साडीला व ब्लाऊज पीसला हळद कुंकू लावून घ्यावे. त्यानंतर परंपरेप्रमाणे गडद रंगाची साडी गुढीसाठी घ्यावी, काळ्या रंगाची साडी वापरू नये. ब्लाऊज पीस सहित बांबूला साडी बांधावी. त्याचप्रमाणे घाटी, लिंबाचा ढगळा, हार तांब्याला लावून गुढी तयार करावी. त्यानंतर गुढी उभारावी. त्यानंतर ओम ब्रह्म ध्वजाय नमः असं मंत्र म्हणून गुढीची पूजा करावायची आहे. गुढीला हळद कुंकू लावून घ्यावे. कुंकुवाचे पाच पट्टे बांबूवरती वाढावेत. गुढीला वस्त्रमाळ घालावी, फुले व्हावे, अक्षदा व्हाव्यात, उदबत्ती ओवाळावी, दीप दाखवावा व कडुलिंबाच्या पानाचा शेष नैवेद्य दाखवावा. नारळ वाढवावा व कडुलिंबाच्या पानाचा प्रसाद आरोग्यासाठी घरातील सर्वजणांनी भक्षण करावा. नंतर घरात जो स्वयंपाक केलेला असेल त्याचा नैवेद्य दाखवावा. काही ठिकाणी घरातील वही पाटीपुस्तक यांची सरस्वती स्वरूप मानून पूजा केली जाते. गुढी दिवसभर ठेवून संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळी हळद कुंकू अक्षदा वाहून गुढी उतरावी. माझा हा व्हिडिओ आपणास कसा वाटला? अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझी पूजाविधी देवी देवता या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू एखादा छानशा व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत नमस्कार.